आज 12 मे 2025 भगवान बुद्धांची जयंती. भगवान बुद्धांनी भारत देशामध्ये 6व्या शतकामध्ये क्रांती केली. त्यांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन राजा होते, आईचं नाव महामाया होते. कपिल वस्तूमधला हा राजकुमार आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये तथागतांच्या जीवन रेखा, कार्य आणि तत्त्वज्ञानाचा बाबासाहेबांनी संपूर्ण जीवनाचा, कार्याचा, तत्त्वज्ञानाचा वेध घेतला आहे. प्रज्ञा, शील, करुणा, प्रेम, अहिंसा म्हणजे बुद्धांनी सांगितलेले महान तत्व जगासाठी आजही महत्त्वाचे आहे. तथागत बुद्धांच्या काळात या प्राचीन भारतामध्ये फार मोठी शेती होती, कृषी भारत होता. तथागतांचं बुद्धांचं तत्त्वज्ञान श्रम आणि ज्ञान यावरती आधारित आहे, विज्ञानावर आधारित आहे. सर्वसामान्य माणसाला लोकशाही मूल्य, मानवी मूल्य आणि जीवन जगण्याचा अधिकार त्यांनी अजून महान करून सांगितलेला आहे. तथागत बुद्धांचा संदेश सत्य, प्रेम, करुणा, अहिंसा हीच भारताची खरी सांस्कृतिक देण आहे. धम्म म्हणजे काय, सद्धम्म म्हणजे काय? जगाच्या पाठीवर बुद्ध धम्म संपूर्ण विचाराच्या जोरावर जगात प्रभावित आणि प्रसारित झालेला आहे. आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये America, England, France, Germany, Japan अशा खंडामध्ये तथागत बुद्ध मानवतेचा प्रकाश म्हणून या जगामध्ये त्यांचा आजही माणसाच्या जीवनाला, समाजाच्या जीवनाला आणि जगाला आजही फार मोठी गरज आहे. जगामध्ये युद्ध होत आहेत, परंतु तथागतांची जी भाषा आहे ती शांतता, प्रेम, करुणा, अहिंसा, व्यक्तीचा विकास यावर आधारित आहे. आणि म्हणून तथागत बुद्धांचा या देशामध्ये खूप मोठा अभ्यास झाला. तक्षशिला, नालंदासारखी विद्यापीठं झाली. सम्राट अशोकासारखा राजा, कनिष्कासारखा राजा यांनी महान संगीती घेतल्या आणि या देशामध्ये त्रिपिटक, विनपिटक, सुतपिटक यामधून तथागतांच्या विचारांचा आणि कार्याचा आपल्याला परिचय होतो. बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ लिहिला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतली. आणि म्हणून आजच्या 21व्या शतकातला युवकांना, युवतींना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना, दुःखी माणसाला सुखी जगण्याचा अधिकार आणि बळ कोण देत असेल तर तथागतांचे विचार आणि कार्य. म्हणून शांतता आणि प्रेम आणि करुणा यासारखी कोणतीही गोष्ट जगात महान नाही. आणि म्हणून माणसाला विचाराची गरज आहे, संवादाची गरज आहे. आमचे हे तेव्हा पत्रकार मित्र जे आहेत सागर चव्हाण, हे सर्वसामान्य माणसाशी चांगला संवाद साधतात. म्हणून चांगला समता सैनिक व्हावा. बाबासाहेबांच्या विचारानं, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विचारानं, कबीरांच्या विचारानं आणि तथागत बुद्धांच्या विचारानं हे संपूर्ण जग चालणार आहे आणि चालेल. जगामध्ये हा संपूर्ण हा जो प्रकाश बुद्धांचा आहे, विचाराचा, कार्याचा, तत्त्वज्ञानाचा, तो आम्हाला श्वास आहे आणि प्राण आमचा आहे. आणि म्हणून संपूर्ण माणसाला सुखी जगण्याचं बळ कोण देत असेल? तथागत बुद्धांचे विचार, सद्धम्म. आणि म्हणून सत्यावर आधारित आणि करुण्यावर, प्रेमावर, मैत्रीवर, अहिंसेवर आधारित महान हा धम्म जगाला प्रेरणा आणि स्फूर्ती देतच राहील. त्यांच्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्रातील फलटण तालुक्यातील बौद्ध जनतेला आणि एकूणच भारतीय आणि मानवतावादी सर्व जनतेला माझ्या मनापासून साहित्यिक म्हणून शुभेच्छा. आणि तानाजी जगताप म्हणून मी असं सांगेन की युवकांनी दुःखी न होता, युवतींनी दुःखी न होता, विद्यार्थ्यांनी दुःखी न होता आपलं दुःख बुद्धाच्या विचारात समजून घ्यावं आणि त्या तत्त्वज्ञानाचं बळ घेऊन आपण सुखी जगावे आणि इतरांनाही सुखी जगू द्यावे. लिव्ह अँड अलिव्ह. तथागत बुद्धांनी या देशाला तत्त्वज्ञान दिलं. बहुजन हिताय बहुजन सुखाय. हा देशातल्या खेड्यापाड्यातल्या सर्व संस्कृतीला आणि या देशातल्या जगातील सर्व विज्ञानाला बळ देणारा तथागत बुद्धांचा सद्धम्म आहे. आणि या सद्धम्माच्या सद्गुणी, सदवर्तनी, सदाचारी मार्गाने आपण जावं असं मला वाटतं. आणि या सागर चव्हाणांच्या लोकशाही भारतला माझ्या आणि सर्व जनतेला माझ्या बौद्ध पौर्णिमेनिमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा. भगवान बुद्धांचा विजय असो आणि सर्व जनतेच्या जगण्याचं बळ जनतेमधूनच जनतेला मिळावं अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भारत, जय बुद्ध.
काय, इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती, पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.